गिरगिट की तरह रंग बदलते हो तुम, असे एखाद्याला आपण म्हणतो. असा हा रंग बदलण्यात माहीर असलेला गिरगिट अर्थात शामिलियन नावाचा दुर्मिळ सरडा आर्वी शहरात पाहायला मिळाला. आर्वी येथील DYSP office परिसरातून रेस्क्यू करून वनविभागाच्या स्वाधीन करण्यात आला. सरडा प्रजातीत मोडणारा शामेलियन हा ओबडधोबड दिसणारा प्राणी जुरॅसिक पार्कच्या डायनासोरशी साधर्म्य साधणारा आहे. नागरिकांना तो आर्वी येथील आठवडी बाजार परिसरात असलेल्या DYSP office परिसरातील रस्त्यावर दिसून आला. सामान्यतः सरडा पाहिल्यावर कुणाला आश्चर्य वाटणार नाही, पण शामिलियनच्या रूपामुळे तो भीतीदायकही वाटतो. त्यामुळे नागरिकांनी पीपल्स फॉर ॲनिमल्सचे प्राणीमित्र रुपेश कैलाखे यांना माहिती दिली. प्राणीमित्र रुपेश कैलाखे, मनीष ठाकरे, गौतम पोहणे, संकेत मनोरे यांनी घटनास्थळी जाऊन या सरड्याला रेस्क्यू केले व त्याला वनविभागाच्या स्वाधीन करण्यात आले. शामिलियन हा अतिशय शांत व बिनविषारी जीव आहे. भारतभर सरड्याच्या प्रजाती आढळतात. शेतात, परसबागेत, रस्त्यावर, झाडांवर तो सहज दिसतो. पण शामिलियन त्यांच्यापेक्षा वेगळा आहे. शामिलियन मुख्यत्वे आफ्रिका, दक्षिण युरोप, दक्षिण आशिया व श्रीलंकेत आढळतो. मात्र तो भारतात आढळणाऱ्या इतर प्रजातीपेक्षा वेगळा आहे. त्याच्या दिसण्यापासून ते असण्यापर्यंत खडबडीत शरीर, चपट्या केल्यासारख्या बगला, एकावर एक तीन शारस्त्राण घातल्यासारखं डोकं, कटबोळ्यासारखी वळलेली शेपूट, शरीराला न शोभणारे लुकडे पाय असे त्याचे रूप. तो सहसा झाडावरच राहतो. तहान लागल्यावर पानावर पडलेले दवबिंदू पितो. मात्र सरड्याची मादी जमीन उकरून त्यात अंडी घालते. शामिलियनची जीभ म्हणजे त्याचे शस्त्र. 8 ते 9 इंच लांब गुलाबीसर जीभ आपल्या चिकट टोकाने भक्ष्याला खेचून घेते. किडे खाद्य डोळेही वैशिष्ट्यपूर्ण असतात. ते शंकूप्रमाणे स्वतंत्र वेगवेगळ्या दिशांना फिरू शकतात. रंग बदलणे ही त्याची मोठी क्षमता. शत्रूपासून बचाव करण्यासाठी त्याला मिळालेली ही देणगी. शरीरातल्या रंगपेशी शक्यतो सभोवतालच्या रंगानुरूप हुबेहूब रंग धारण करण्याची क्षमता त्यांच्यात असते, अशी माहिती प्राणीमित्र मनीष ठाकरे यांनी दिली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, WARDHA.